Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत मुंबईच्या गेट ऑफ इंडियावरती. या ठिकाणी मुंबईच्या गेट ऑफ इंडियाच्या या ठिकाणी आपणाला संपूर्ण महाराष्ट्रातून लोकांचा असंख्य जनसागर आहे तो या ठिकाणी आपणाला लोटलेला बघायला मिळतोय. मुंबईचा गेट ऑफ इंडिया म्हणलं की आपणाला विविध रूपाने आपणाला पाहिलेला असेल. त्याचबरोबर आपण बघू माझ्या पाठीमागे अथांग जनसागर आहे तो त्या ठिकाणी आपणाला बघायला मिळतोय. त्याबरोबर या ठिकाणी आपण बघू शकतो ज्या ठिकाणी मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाच्या ह्या गेटवरती आपणाला लोकांची अथांग गर्दी, अथांग जनसागर बघायला मिळतोय. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला आणि पर्यटकांना आकर्षित करणारा हाच तो ताजमहाल. हा जो ताजमहाल आहे तो अनेक गोष्टींची आठवण करून देणारा ताजमहाल. ज्यावेळी आपण मुंबईमध्ये ज्यावेळी येत असतो त्यावेळी मुंबईचं एक ठिकाण म्हणून ज्यांच्या आठवणींना एक उजाळा देणारा हा ताजमहाल म्हणावा लागतो. रतन टाटा यांच्या संपूर्ण जगभरातील जेवढ्या वास्तू आपल्याला बघायला मिळत आहेत त्या संपूर्ण जगाचं जनसमुदाय बघायला मिळतोय. त्याबरोबर ही गर्दी तो अनेक आठवणीचा उजाळा आपणाला देणारा हा क्षण म्हणावा लागेल. कारण मुंबई नगरी इतिहासाची नगरी म्हणून मुंबई शहराची ओळख आहे. मुंबईमध्ये आल्यानंतर प्रत्येक माणूस ज्यावेळी समुद्र तटावर येतो त्यावेळी मुंबईचं प्रभणीय दृश्य हे प्रत्येकाला खुणावत असतं आणि त्याचमध्ये आपण एक क्षणचित्र आहे ते आपण बघू शकतो. मुंबईच्या गेट वे ऑफ इंडियावरती सर्वात मोठं जे प्रेक्षणीय ठिकाण आपण बघू शकतो आज आहे तो ताजमहाल. तो तुमच्या आमच्या मनावर अधिराज्य करतोय, मुंबईच्या इतिहासाला चालना देतोय, प्रेरणा देतोय आणि त्याचबरोबर लाखो पर्यटकांच्या मनावर अधिराज्य करतोय. म्हणून मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया परिसरामध्ये ही गर्दी अथांग जनसागर आहे तो आपणाला मोठ्या संख्येने लोटलेला बघायला मिळतोय. एकीकडे आपण बघू शकतो महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी पावसाचं थैमान सुरू आहे आणि अशा वेळेला मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाच्या हे प्रभणीय दृश्य पाहण्यासाठी महाराष्ट्रातून जवळजवळ